मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आबा आता विक्रांतला म्हणत असतात, विक्रांत तुझ्याकडून दरवेळेस अशी चूक होतीये, आता मी तुला माफ नाही करू शकत, कारण की दरवेळेस काय रे तुझ्याकडून ही चूक होतीये. हे बघ, ह्या वेळेस तुला सोडतो, पण पुढच्या वेळेस तू अशी चूक करताना हजार वेळेस विचार करत जा, कारण की तू विचार नाही करत करे, तुला माहिती आहे का तुझ्यामुळे इकडे कुणाचं काय होतं आणि काय नाही ते. अरे तू समजून घेत जा ना थोडंसं. अरे बाकीच्यांचा जीव कसा होतो, अरे ते तुझ्यामुळे इंद्र आणि विक्रांत, इंद्र आणि राणीचा जीव धोक्यात गेला माहिती आहे का, तू ध्यान नीट लक्ष देऊन काम करत जा असं म्हणतात. तर आता लगेच ते म्हणतात की हे बघ, हो मी ते काम करायला तयार आहे, आपण मी आता लक्ष देऊन आबा तयार काम करेल. आणि मनातल्या मनात म्हणतो की हे आबा कायम मला कमी लेखतात आणि कमीच माझं कायम हेच करतात ना, या तिरस्कार करतात, कधीच माझा स्वीकार करत नाही का आबा. आबांना पण मी कळेलच मी काय आहे विक्रांत, आता यांना दाखवूनच देतो मी विक्रांत काय चीज आहे असं म्हणत असतो. तर आता इकडं जो इंद्र आहे तो इंद्र तिथे उभा असतो आणि विक्रांत म्हणतो की जातो आबा, मी कामाकडे नीट लक्ष देऊन काम करेल असं म्हणतो. आणि इकडं आता जो इंद्र आहे तो म्हणतो की आबा मग आता विक्रांतकडं विश्वास ठेवावं नाही वाटत मला, कारण की विश्वास ठेवायचा याचा नाही हा विक्रांत. तर आता लगेच आबा म्हणतात की अरे जाऊ दे, कसा का असा ना जाऊ दे, काम तर करतोय ना, पण आता इथून पुढे त्याच्याकडून चूक झाली ना त्याला माफ नाही करायचं आपण असं म्हणतात. तर आता इंद्र म्हणतो आबा जाऊ का हो मी, आता मला राणीकडे जावं लागेल हॉस्पिटलमध्ये, कारण की तिचं ते वाढलं की नाही बघावं लागेल, नाही तर तिला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करावं लागेल. तर आबा म्हणतात ठीक आहे मग तू जा हॉस्पिटलमध्ये, मी बघतो इकडचं. तर आता लगेच इंद्र जायला निघतो तिकडे. तर आता इकडं जे अजित आणि ते असतात, तर मग रत्ना काकी म्हणतात की आपण जायचं का भेटायला राणीला, कारण की राणीला भेटून तरी भेटायला तरी भेटेल, डबा घेऊन जाऊ आणि तसंच भेटून पण येऊ. तर आता लगेच अजित म्हणतो ठीक आहे. तर आता चिकू म्हणते की ते बाकीचे म्हणतात की हो चला मग. तर आता ते पुढे जातात, तर लगेच जो अजित आहे तो म्हणतो तुम्ही पुढे चला, मी त्यांचा डबा घेऊन येतो. आणि तो डबा उचलतो, डबा घेऊन जातो, पण त्याच्याकडून एक डबा तिथेच राहतो आणि तिथे उर्मिला बसलेली असते, ती हे सगळं बघते. तर आता इकडं हॉस्पिटलमध्ये इंद्र येतो आणि चिकू राणीसोबत बोलत असते. तेवढ्यात इंद्र म्हणतो की चिकू बाहेर जा, मला राणीसोबत बोलायचं आहे. तर चिकू म्हणते की दादू मला बाहेर काढून देणार आहे का तू आता? तर आता लगेच ते म्हणतात की हो बाहेर जा तू, चल म्हणते तू बाहेर जा तू, चल निघ, आणि मला राणीसोबत बोलायचं आहे. तर राणी तो तिला बाहेर काढून देतो आणि राणीसोबत बोलायला लागतो आणि म्हणतो की काय गं राणीस, आणि एवढं तुला कळत नाही का गं, हां तुला चालायला कोणी सांगितलं होतं, तू चाललेलीस कसं काय? तर आता लगेच तुला कळत नाही का? तर चिकू इंद्र लगेच राणी म्हणते की अहो इंद्र सर तुम्ही तिला का बाहेर काढून दिलं आहे चिकूला, तिला कशाला बाहेर काढून द्यायचं, अहो तुम्हाला काही कळतं का, ती या सगळ्या गोष्टीचा वेगळा अर्थ घेईल ना, तिच्या मनामध्ये वेगळंच काहीतरी येईल, आपल्या प्रेमाने बोलणं असं तसं. तर ती म्हणते, इंद्र म्हणतो तिच्या मनात काय नाही यायचं, तिच्यासमोर तुला ओरडलं असं चाललं असतं का?
तर आता नंतर म्हणतो की हो, तिला पण वेगळंच वाटेल बरं का, असं म्हणतात. आता सगळेजण घरचे तिथे येतात आणि आबांना ती म्हणते की आबा आतमध्ये जाऊ नका भेटायला. तर आबा म्हणतात का गं चिकू, का नको जाऊ? तर आता चिकू म्हणते की अहो दादू आणि राणी खूप महत्त्वाचं बोलतायत आतमध्ये, त्यामुळे तुम्ही आतमध्ये जाऊ नका, तुम्हाला आतमध्ये जायला परमिशन नाही आहे. तिथं खूप महत्त्वाचं चालू आहे का, तिथे स्वच्छता पण करण्यात चालू आहे. तर आता लगेच मालती म्हणते की काय अगं चिकू, काही कळतं की नाही, चल आपल्या राणीला भेटायला जायचं आहे, ती बरी आहे की नाही बघायचं आहे. तर आता ते सगळेजण आतमध्ये जातात आणि आतमध्ये येऊन बघतात. तर आता जी राणी आहे ती राणी आणि इंद्र बोलत असतात. राणीचा आणि इंद्राचा एकमेकाच्या हातात हात असतो. हे बघून मालतीला खूप राग येतो आणि मालती म्हणते की काय चाललंय हे, आणि इंद्र काय रे हे, आणि टेस्ट करायची नाहीची तर घेते तिला खायला पहिले. तर आता लगेच डबा म्हणतो की तिला डबा जेवायला, तिला जेवण कर राणी. तर आता राणीला डबा देतात आणि राणीला जेवण करायला लावतात. तर राणी डबा खोलते. राणी म्हणते नंतर जेवेल मी, तुम्ही सगळे गेल्यावरती. तर ते म्हणतात नाही नाही, आमच्यासमोर जेवायचं. तर आता लगेच तिला डबा देतात जेवायला. तर डबा खोलून बघते तर त्या डब्यामध्ये काहीच नसतं, ते डबा मोकळा असतो. तर आता लगेच ती म्हणते की काय रे अजित, तू वेगळाच डबा का घेऊन आला रे, तुला काही कळतं की नाही, तू वेगळाच डबा आणलाय, काही समजलं तर पाहिजे ना तुला. तर आता लगेच म्हणतात की हो वेगळा डबा आणलाय का, मी बघितलंच नाही. तर आता राणी म्हणते की जाऊ दे, एवढं काही नाही त्याच्यामध्ये, मला तसं पण जेवायचं नव्हतं, मला भूक नाही तशी पण. तर आता चिकू म्हणते की नाही नाही, मी जाते राणी तुझ्यासाठी डबा आणायला. राणी म्हणते नको अगं चिकू, कशाला जाते उगाच माझ्यासाठी डबा आणायला. चिकू म्हणते नाही नाही, तुझ्यासाठी डबा आणायला मीच जाणार आहे असं म्हणते. आणि आता राणी म्हणते मग बरं ठीक आहे. तर आता लगेच राणीच्या कानात हळूच चिकू म्हणते की राणी म्हण ना गं तू मला जाऊ दे म्हणून, अगं मला भेटायचं आहे, मी मल्हारला पण तसंच भेटायला जाईल. तर आता लगेच ते म्हणतात की ठीक आहे मग जा. तर आता लगेच ती ते आबांना म्हणते की आबा जाऊ दे चिकूला, ड्रायव्हरला नका पाठवू, कारण की चिकू आणेल माझा डबा बरोबर. तर ते म्हणतात ठीक आहे मग जा चिकू तूच. तर आता चिकू जायला निघते. तर आता लगेच आबां ते इकडं म्हणतात की राणी रिपोर्ट कधी येते काय माहीत तुझे. तेवढं ते डॉक्टर येतात. डॉक्टर म्हणतात की हे बघा, हे त्याला रिपोर्ट, हे आहेत रिपोर्ट, रिपोर्ट एकदम नॉर्मल आले, काही टेन्शन घ्यायचं काम नाही असं बोलत असतात. तर इकडं आता जी राणी आहे, चिकू आहे, ती चिकू घरी येते आणि इकडं विक्रांत आणि उर्मिला टेरेसवरती खूप मोठे मोठे विक्रांत ओरडत असतो आणि म्हणत असतो की माझा माझा अपमान केला त्या म्हाताऱ्याने, आता बघ या म्हाताऱ्याचं काय करतो मी. असं म्हणल्यावरती आता जी चिकू आहे ती गपचूप वरती येते आणि त्यांचं बोलणं ऐकते. तर आता लगेच चिकू म्हणते की काय झालं यांचं काय माहिती. तेवढ्यात विक्रांत म्हणतो की मी त्या इंद्राला आजच्या आज संपवणार म्हणजे संपवणार, आजच्या आज तो इंद्रवर देवाघरी जाणार असं म्हणतो. तर आता चिकू म्हणते की असं का बोलत असेल. आणि चिकू म्हणते दादू काय बोलतोय तू विक्रांत दादा, अरे काय कळतं का तुला. तर आता लगेच तिच्या हातातून जो डबा असतो तो खाली पडतो आणि आता विक्रांत म्हणतो की काय चिकू तू कधी आलीस इथे, आमचं काही बोलणं तर ऐकलं नाही ना. तर चिकू म्हणते की मी तुमचं सगळं बोलणं ऐकलं आहे, तुम्ही दादूविषयी काय बोलत होता, अरे एवढं घाणेरडे कसं काय वागू शकता, अरे तुम्हाला आम्ही किती विश्वास ठेवला तुमच्यावरती, अरे आम्हाला जसं जीव लावला तसंच तुम्हाला आबांनी जीव लावला आणि तुम्ही त्यांचाच बदला घेताय, काहीच कसं वाटलं नाही रे विक्रांत दादा तुला.
तर तो म्हणतो, चिकू, माझं बोलणं ऐकून घे. तर ती म्हणते, तर तुझ्या ह्या घाणेरड्या तोंडातून माझं नावसुद्धा घेऊ नकोस, असं म्हणतो. तर बघूया आता पुढील भागामध्ये जी चिकू आहे तिच्या जीवाला विक्रांतपासून खूप मोठा धोका आहे. हे बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.